आणि झोपतात ना काही काही जण खरोखर कीर्तनात झोपतात. त्यांचे झोपेचेही बरेच प्रकार असतात. काहींची झोप असते डोळेवाशी झोप. मी हाय अजून, पाकिट घेतल्याशिवाय आपण जात नाही. काही काहींची झोप असते तोंडवाशी झोप. ज्याची तोंडवाशी झोप आहे त्याने गाडीच्या चाकाला टेकून, खांबाला टेकून, भिंतीला टेकून, झाडाला टेकून कधीच बसू नये. आणि जर का बसला, त्याला झोप लागली, त्याची झोप आणि तेवढ्यात तिथं एखादं कुत्रं आलं, टंगडावर केलं आणि मग याला विचारलं, का रे रात्रीचं कीर्तन कसं होतं? हा सांगेल खारट खारट होतं. वा. भजन हे झोप मोडण्यासाठी नसते, भजन स्वतःच्या उद्धारासाठी असते. म्हणाल महाराज, आत्ताचा काळ चांगला की पूर्वीचा काळ चांगला?
पूर्वीचा काळ चांगला की आत्ताचा काळ चांगला?
तर लक्ष देऊ नये का?
पूर्वीच्या काळात 100 रुपये लवकर पाहायला मिळत नव्हते. पूर्वीच्या काळात 100 रुपये लवकर पाहायला सुद्धा मिळत नव्हते. आणि आताच्या काळात लोकांकडे लाखो रुपये आहे. मग कोणता काळ चांगला आहे? कोणता काळ चांगला आहे? मुलांना मोठ्याने सांगा, कोणता काळ चांगला आहे?
आज लोकांजवळ लाखो रुपये आहे ही गोष्ट खरी आहे, पण त्या लाखो रुपयांमुळेच खून, मारामाऱ्या, दरोडे, भ्रष्टाचार हे जास्त प्रमाणात वाढत चाललेले आहे. मग खून, मारामाऱ्या, दरोडे, भ्रष्टाचार वाढवणारा आत्ताचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? मग कोणता काळ चांगला आहे?
पूर्वीच्या काळात 30-40 किलोमीटर पायी चालत जावं लागत होतं. होतं की नव्हतं? पायी चालत जावं लागत होतं. आणि आताच्या काळात प्रत्येकाकडे गाडी आहे. मग पायी चालत जावं लागणारा पूर्वीचा काळ चांगला की प्रत्येकाकडे गाडी असणारा आताचा काळ चांगला? कोणता काळ चांगला आहे?
पूर्वी पायी चालत जावं लागत असे, पण पूर्वी ऍक्सिडेंट नव्हतेच.
गाड्याच नव्हत्या तर ऍक्सिडेंट कुठून होतील? पण आताच्या काळात ऍक्सिडेंट वाढले, प्रदूषण वाढले. मग असं ऍक्सिडेंट प्रदूषण वाढवणारा आताचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? मग कोणता काळ चांगला आहे?
पूर्वीच्या काळात 50 किलोमीटरवर घडलेली घटना 30 दिवसांनी म्हणजे एक महिन्याने समजत होती. पण आताच्या काळात, आताच्या काळात मोबाईलमुळे जगातील कुठल्याही कोपऱ्यात घडलेली घटना 30 सेकंदात समजते. नव्हे नव्हे मोबाईलमुळे माणूस दिल्लीतील माणसाबरोबर क्षणात बोलू लागला. कशामुळे? मोबाईलमुळे. आणि मोबाईल कोणत्या काळातील आहे? आताच्या काळातील. मग कोणता काळ चांगला आहे?
कोणत्या तरी एकाच पार्टीकडून बोला राजा हो. दिल्लीतील माणसाबरोबर माणूस बोलू लागला, पण चार चौघात बसलेला माणूस त्या मोबाईल मध्ये इतका गुंतला, इतका गुंतला, इतका गुंतला की आपल्या मित्रांबरोबर बोलायचा विसरला, आपल्या पत्नीबरोबर बोलायचा विसरला, आपल्या मुलाबाळांबरोबर बोलायचा विसरला आणि आई वडिलांचा तर विषय सोडा. मग असा जवळच्या माणसांबरोबर बोलणं विसरायला लावणारा आताचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? मग कोणता काळ चांगला आहे? कोणता काळ चांगला आहे? चालू द्या रातभर.
पूर्वीच्या काळात दोन भाज्या लवकर खायला मिळत नव्हत्या आणि आताच्या काळात जेवणात पाचही पक्वान्नाचे जेवण मिळते. मग कोणता काळ चांगला आहे? कोणता काळ चांगला आहे? मोठ्याने सांगा, कोणता काळ चांगला आहे?
पूर्वी जास्त प्रमाणात खायला मिळत नव्हतं, कारण पूर्वी हायब्रिड नव्हतं ना. आताच्या काळात हायब्रिड खाणं वाढलं, त्यामुळे माणसांचे आजारही वाढले. मग असा आजार वाढवणारा आताचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? मग कोणता काळ चांगला आहे?
पूर्वीच्या काळात सुनांना खूप सासुरास होता. आजबाई खरं सांगा, होता की नव्हता? खूप सासुरास होता. आताच्या काळात सुनांना सासुरास आहे का? ताई आहे का? मग कोणता काळ चांगला आहे? कोणता काळ चांगला आहे?
गावातल्या पार्ट्यांचं काय खरं नाही.
इलेक्शन झालं ना,
पूर्वीच्या सुनांना सासूरवास होता, पण पूर्वी घटस्फोट नव्हतेच. आताच्या काळात कोर्टामध्ये सर्वात जास्त केसेस घटस्फोटाचे पाहायला मिळतात. मग असा घटस्फोट वाढवणारा आताचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? मग कोणता काळ चांगला आहे? आता
पूर्वीच्या काळात बरेचसे लोकही अशिक्षित होते आणि आताच्या काळात जवळजवळ सर्वच लोक ही सुशिक्षित आहेत. मग अशिक्षित असणारा पूर्वीचा काळ चांगला की सुशिक्षित असणारा आताचा काळ चांगला? कोणता काळ चांगला आहे?
पूर्वीची लोक अशिक्षित होती पण सुसंस्कारित होती. पूर्वी एकही वृद्धाश्रम नव्हतं. होतं का बाबा? होतं का? मग कोणता काळ चांगला आहे? कोणता काळ चांगला आहे?
हा, हे वाक्य आपल्याला मान्य करावं लागेल की पूर्वी एकही वृद्धाश्रम नव्हता. आता माझ्या लक्षात आले,
लय लवकर आले.
पूर्वीचा वाईट काळ हा काही वाईट लोकांनी वाईट केला. पूर्वीचा वाईट काळ हा काही वाईट लोकांनी वाईट केला आणि पूर्वीचा चांगला काळ हा काही चांगल्या लोकांनी चांगला केला.
आता माझ्याही लक्षात आले, आताचा सर्वच काळ वाईट नाही. सप्ताह होतात म्हणजे हा चांगला काळ आहे. पारायण होतात म्हणजे हा चांगला काळ आहे. अन्नदानाच्या पंक्ती होतात म्हणजे हा चांगला काळ आहे. म्हणून काळ पूर्वीचाही वाईट नव्हता, काळ पूर्वीचाही वाईट नव्हता,
आणि काळ आत्ताचाही वाईट नाही.
काळ चांगला किंवा वाईट नसतो, काळ चांगला किंवा वाईट नसतो.
माणसाचे कर्तव्य कर्म चांगले किंवा वाईट असतात, म्हणून माय बापांनो चांगले कर्तव्य कर्म करा.
कारण आपण काय काय करतो तो देव विटेवरून पाहत आहे. आणि जर आपण चांगले कर्तव्य कर्म केले नाही तर तोच देव पुढे हातात तलवार घेऊन कलंकी अवतार घेऊन दुष्टांचा.